मित्र हो, Shashikant Somwanshiचा पुनश्च एकदा आपल्याला प्रेमपूर्वक नमस्कार. जय खानदेश भावसन. सर्वप्रथम हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठ्या प्रकाश पर्वाच्या दिवाळी सणाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आश्वासित केल्याप्रमाणे गोदावरी आरती, निसर्गरम्य फोपसंडीची भेट आणि अजिंक्य रामशेजची चढाई झाल्यानंतर आता खवय्यांसाठी काही पोटाची योग्य चवदार सोय हवी ना? होय. व्हिडिओला नवीन असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही एक छोटीशी नम्र सूचना. नाशिकची ओळख तंत्रभूमी, मंत्रभूमी आणि एक कुंभमेळ्याचं ठिकाण असं भारतात नाशिकची ओळख आहे आणि भारतातील एक मेगा सिटी. परंतु सध्या नाशिकच्या खाद्य संस्कृतीत नाशिकची जर ओळख म्हटलं तर मिसळ हब म्हणून नाशिकची पर्यटकांसाठी खास ओळख झाली. नाशिकमध्ये जिभेची यथेच्छ चव पुरवणाऱ्या भरपूर नामांकित मिसळ आहे आणि प्रत्येकाची वेगवेगळी ओळख आणि चव आहे, त्यामुळे त्यांची कुठेही तुलना होऊ शकत नाही. होय, दिवाळीच्या मागे पुढे तर आपल्याला काहीशी एक वेगळी तोंडाला चव लागेलच ना, तर त्याच्यासाठी चला तर मग जाऊया पेठ रोडवर नाशिक पासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या तवली फाट्यावर हे हॉटेल विठ्ठला. होय, नावाप्रमाणेच विठ्ठला आणि त्याचं ब्रीद वाक्य आहे आता सकाळची नाहारी विठ्ठलाच्या दारी. कसं आहे अँबियन्स, कसं वाटतंय? बॉन विवान ग्रुपने हे चालवलेलं आहे. अत्यंत निसर्गरम्य तब्बल 10 एकर परिसरात वसलेलं हे ठिकाण. हे आहे क्रिकेटचे इंडोर मैदान. इथे ठराविक चौकार आणि षटकारला आपल्याला पॉइंट मिळतात आणि चेंडू मशीनने फेकला जातो असं या मैदानाचं वैशिष्ट्य. या बाजूचं शेती आणि तिथे लावले हळद आणि टोमॅटो, त्याचं सुद्धा आपल्याला नेत्रसुख मिळतंय. संपूर्ण आंब्याच्या झाडांनी वेढलेला हा परिसर आणि वेगवेगळ्या गेम आपल्या मनोरंजनासाठी इथे ठराविक माफक दरात उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे झुले, bike rides, racing cars, massage relaxo centre, पाण्यातले वेगवेगळे खेळ अशा इथल्या या खेळांचे वैशिष्ट्य आहेत. संपूर्ण अर्धा दिवस आपण इथे आपल्या परिवारासोबत आणि मित्रांसोबत घालवू शकतो. स्वच्छतेचं काटेकोर इथे पालन केलं जातं आणि इथं मिसळ बरोबर मिळतात इतर व्यंजन आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी, ते म्हणजे 2 प्रकारच्या भजी, वडा रस्सा, गुलाबजामुन, जिलेबी, ताक, आईस्क्रीम, कोथिंबीर वडी अशी वेगवेगळी व्यंजनं आपण चाखू शकतो. कसं वाटी राहणे एकदम स्वच्छ, नीट, सातत्याने इथं झाडू मारण्याचं काम चालतं आणि कुठेही आपल्याला कचरा किंवा घाण आढळणार नाही. आम्ही सकाळी 9:30-10 वाजताच गेलो होतो. ग्राहक आपली जागा शोधतायत आणि नम्र असा स्टाफ सदैव आपल्या सेवेत हजर असतो. पहा, स्वच्छतेचं काटेकोर पालन केलं जातं आणि कसा वाटी राहणार तर्रेदार रस्सा, आपल्या जिभेला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर चला तर मग पाहूया, घेऊया मिसळची चव.
जिलेबी येते.
याच्याने आम्हाला एक
वाटलं की पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तर आपण नक्की फॅमिलीला सुद्धा घेऊन यावं असं मला वाटतंय. आणि अत्यंत छान असं यांचं जे वातावरण आहे इथं, एक निसर्गरम्य आणि चांगलं इथं.
मिसळ बरोबर मिळतो मित्रांनो दही, पापड, कांदा, निंबू, दोन प्रकारचे रस्से, तिखट आणि साधा.
कधीपासून चालू झालं विठ्ठल हॉटेल?
सर, 1-1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष. काय सांगता येईल तुम्हाला?
इथे सर टोटल 6 सेक्शन आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंट वेगळं वेगळं आहे. आपल्याला सगळं व्यवस्थित आहे. जेवढं तुमची मोठी फॅमिली येऊ शकता, म्हणजे 100-200 लोक आले तरी तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस वगैरे भेटेल आणि एक फॅमिलीसाठी सेपरेट सेक्शन राहील.
हे आहेत हॉटेलचे उपव्यवस्थापक, आपल्याला सखोल अशी माहिती देत
लोक होता तिथे तरी?
3-4 हजार लोक होते.
आहेत.
शनिवार रविवार. हो, सगळ्यात मोठी जागा असेल त्या जागेचं वैशिष्ट्य काय इथलं तुमचं मिसळचं स्पेशल काही?
सगळ्यात मोठी जागा. स्पेशल म्हणजे ॲम्बियन्स आहे खूप.
ॲम्बियन्स, स्टँडर्ड ॲम्बियन्स आहे.
आंबे पूर्ण
आंब्याच्या बागेमध्ये जवळपास तुम्ही डेव्हलप केलेलं आहे आणि जवळपास स्वच्छ आणि नीट अँड क्लीन आहे तुमचा हा परिसर.
आंब्याच्या बागेमध्ये.
आम्ही मनमुराद आनंद घेतला ना, तर तुम्ही कधी येताय नक्कीच या. दोन प्रकारचे रस्से इथे मिळतात आणि चवदार मिसळ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.